आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. श्री.बाहुबली विद्यापीठ बाहुबली जैन अल्पसंख्याकच्या विविध पदाबाबत बहुजन ओबीसी मागासवर्गीय जनतेतून नाराजीचा सूर उमटत आहे. श्री.बाहुबली विद्यापीठ संस्थेमार्फत विविध पदे भरण्यात येणार आहेत, परंतु फक्त जैन उमेदवारांनाच अर्ज करण्याची जाहीर नोटीस दिलेली, मग मागासवर्गीय बहुजन ओबीसीची विद्यार्थी विद्यार्थिनी तुमच्या संस्थेच्या शाळेत का शिक्षण घ्यावेत, असे सर्व इतर बहुजन ओबीसी मागासवर्गीय जनतेतून चर्चा होत आहे. जर सर्वसमावेशक जातींना आपल्या संस्थेत पदाची नियुक्ती न झाल्यास आपली सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना आपल्या संस्थेतून शिक्षण घेऊ देणार नाही आहोत, असे सर्व स्तरातून नाराजीचा सूर उमटत आहे. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.